तर मी इथे एक उंडा तोडून घेतलेला आहे, ते आपल्याला हातावर गोल करून घ्यायचा आहे आणि असं मोदक बनवतो त्या साईज आपल्याला आकार करून घ्यायचा आहे, वाटी करून घ्यायची त्याची, बघू शकताय. तर ह्याच्यात आपल्याला पुरण भरायचं आहे. पुरण जास्त घ्यायचं कधी पण, तर पोळी छान होती. बघू शकता मी एवढं पुरण घेतलेलं आहे. हाताला चिपकत नाही पुरण, तेल जास्त वापरायचं. आणि पोळी पण एकदम लुसलुशीत आणि वाटाणे चाव अशी, म्हातारे माणूस किती खाईन आणि किती नाही अशा प्रकारची येते. तर बघू शकता हे वर जे पीठ येतं का आपलं, तर हे पीठ तोडून घ्यायचं, त्याच्यात थोडंसं पुरण वरती आलं आहे पण ह्याच्यात नाही दिसत, बघू शकताय तुम्ही. तर परत एकदा आपल्याला असं करून घेऊन असं करायचं आहे, बघू शकताय. तर ह्या टाईपचं मी गोळा करून घेतलेला आहे. तर बघा, चला तर आता ही पिठीत भिजवून घेत आहे. तर पातळ कणिक असली का तर हे बघू शकताय कणिक एकदम पातळ आहे, तर घाबरायची काही गरज नाही, पोळी फुटत वगैरे नाही आहे. बघू शकताय कसलीच फुटली नाही पोळी, पुरण सगळं दिसतंय. चला तर आता तव्यावरती टाकून घ्यायची आपल्याला. चला आता मी तव्यावरती टाकून घेत आहे. तर बघू शकता ह्या अंगी टाकायच्या आधी आपल्याला गॅस स्लो ठेवायचा. शेगडी मी बारीक केलेली आहे. चला आता खालच्या अंगाने भाजली गेली तर आपल्याला पलट्याच्या साहाय्याने पलटून घ्यायची. बघू शकताय. तर पलटून घेतली की आपल्याला लगेच तेल फिरवून घ्यायचं वरती, आणि तेल जास्त वापरायचं का तर पोळी एकदम मऊसूत होती आणि छान लागते. चला आपल्याला पलटून घ्यायचे. ह्या साईडने पण आपल्याला तेल लावून घ्यायचंय.
तर गुळाचा वापर जास्त असल्यामुळं काळी दिसते. परत एकदा आपल्याला पलटून घ्यायची. तर बघू शकताय पोळी कसली फुगली गेली. न तूप वापरता न काय वापरता पोळी टम झाली. नक्की गुळाची पोळी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि मकर संक्रांतीच्या परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच सबस्क्राईब करत राहा, लाईक, कमेंट करत राहा आणि आनंदी राहा. चला भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये.